नमस्कार. चला तर मग आज संत तुकारामांच्या एका अशा गूढ आणि तितक्याच गहन कथेबद्दल जाणून घेऊया, त्यांच्या त्या मूक अभंगाबद्दल, जो खरं तर कधीच कुणी ऐकला नाही. कधी विचार केलाय की एका एवढ्या मोठ्या संताने आपली शेवटची सगळ्यात खास अशी रचना जगासमोर न आणता सरळ नदीला का अर्पण केली असेल? हा प्रश्नच आपल्याला एका वेगळ्याच खोल आध्यात्मिक प्रवासाला घेऊन जातो. तर ही गोष्ट घडतीये पंढरपुरात, चंद्रभागेच्या त्या पवित्र काठावर. कल्पना करा, संत तुकाराम महाराज, ज्यांच्या शब्दांनी महाराष्ट्र घडवला, ते त्यांच्या आयुष्याच्या अगदी शेवटच्या टप्प्यात एका मोठ्या, एका निर्णायक क्षणी उभे आहेत. आता या पूर्ण कथेचा केंद्रबिंदू आहे अभंग. अभंग म्हणजे काय, तर आपल्या लाडक्या विठ्ठलाची म्हणजेच विठोबाची स्तुती करताना गायलेली एक अतिशय भक्तिमय अशी काव्यरचना. आणि तुकारामांचे अभंग म्हणजे फक्त शब्द नव्हते, अजिबात नाही. ते तर एक चैतन्य होतं. त्यांच्या शब्दांनी लाखो करोडो लोकांच्या मनात भक्तीची अशी ज्योत पेटवली होती की त्यांना जगण्याची एक नवी दिशा मिळाली होती.
पण गंमत बघा, ज्या तुकारामांनी लाखो लोकांना आधार दिला, त्याच तुकारामांचं मन त्या दिवशी मात्र खूप जड झालं होतं. त्यांच्या आतमध्ये एक वेगळीच घालमेल सुरू होती.
आणि त्याच घालमेलीतून त्यांनी एक अभंग लिहिला. तो अभंग म्हणजे माहितीये, थेट विठ्ठलालाच विचारलेला एक प्रश्न होता. विठ्ठलाला लोक माझ्या शब्दांची तर पूजा करतात, पण माझ्या मनातली वेदना ती त्यांच्यापर्यंत पोचते का? बघा किती खाजगी, किती वैयक्तिक दुःख होते. यावरून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होते, हा अभंग जगासाठी नव्हता, शिष्यांसाठी पण नव्हता. तो होता फक्त आणि फक्त तुकाराम आणि त्यांचा विठ्ठल यांच्यातला एक संवाद, एक अगदी खाजगी गोष्ट. तो अभंग लिहिलेला कागद त्यांनी हातात घेतला आणि ते नदीच्या काठावर आले आणि क्षणभर थांबले. विचार करा, त्या एका शांत क्षणात त्यांच्या मनात विचारांचं केवढं मोठं वादळ उठलं असेल, नाही का?
असं म्हणतात की त्याच क्षणी त्यांच्या मनात एक विचार चमकून गेला की जे शब्द समजून घेण्यासाठी ऐकणाऱ्याचं मन शुद्ध असावं लागतं ना, ते शब्द सगळ्यांना ऐकवायचे नसतात. हा फक्त एक विचार नव्हता, हे तर भक्तीच्या मार्गावरचं एक अंतिम सत्य होतं.
आणि मग त्याच सत्याला साक्षी मानून त्यांनी तो अभंग, ती वेदना, तो संवाद सगळं काही चंद्रभागेच्या प्रवाहात सोडून दिलं. ते शब्द कायमचे त्या नदीच्या पाण्यात विरून गेले.
हे सगळं बघून त्यांचे शिष्य तर अक्षरशः स्तब्ध झाले. त्यांनी विचारलंच, गुरुजी, तो अभंग तुम्ही आम्हाला का नाही ऐकवला? आणि खरं सांगायचं तर हाच प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात येतोय, नाही का?
यावर तुकारामांनी जे उत्तर दिलं ना, ते इतकं साधं होतं, पण त्यात भक्तीचं सगळं सार सामावलेलं होतं. ते फक्त इतकंच म्हणाले, अरे जे विठ्ठलाला कळलंय ते जगाला ओरडून सांगायची काय गरज आहे?
आणि असं म्हणतात की त्या दिवसानंतर संत तुकारामांनी कधीच एकही नवीन अभंग लिहिला नाही. जणू काही त्यांच्या काव्यप्रवासाचा तो शेवट होता.
जे सगळ्यांना सांगायचं होतं ते सांगून झालं होतं आणि जे फक्त विठ्ठलासाठी होतं ते नदीला अर्पण करून झालं होतं.
तर मग या मौन अर्पणामागे नेमका काय अर्थ दडलाय? भक्तीचं खरं हृदय, तिचं खरं सार कशात आहे?
बघा, ही एकच कथा आपल्याला तीन मोठ्या गोष्टी शिकवून जाते. पहिली, भक्ती म्हणजे नेहमी बोलणंच नाही, काही वेळा ती शांत राहण्यात, मौनात असते. दुसरी गोष्ट, खरी भक्ती कधीकधी काहीतरी सोडून देण्यात, त्याग करण्यात असते. आणि तिसरी, सगळ्यात महत्त्वाची, प्रत्येक सत्य हे सगळ्यांसाठी नसतं. काही गोष्टी फक्त स्वतः अनुभवायच्या असतात.
आणि म्हणूनच कदाचित असं म्हणतात की आपण जे अभंग ऐकतो ते तुकारामांचे शब्द आहेत, पण जे नदी आपल्यासोबत घेऊन गेली ना, ते तुकारामांचं हृदय होतं. खरंच, या एका वाक्यात शब्दांच्या पलीकडच्या भक्तीची खरी ओळख आहे.